नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय जारी, राज्य कर्मचाऱ्यांची थकीत वैद्यकीय बिले अदा करण्यासाठी नवीन शासन निर्णय निर्गमित, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आपण पाहू शकता, सरकारमार्फत कर्मचाऱ्यांच्या हिताचे अनेक GR निर्गमित केले जातात. असाच एक नवीन शासन निर्णय सरकारमार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सरकारकडून कर्मचाऱ्यांची पेंडिंग असलेली अथवा नवीन येणारी जी वैद्यकीय बिले आहेत ते आता ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहेत. याबाबतची परवानगी शिक्षण विभागामार्फत शासन निर्णयात देण्यात आलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना सर्व बाबी या ऑनलाईन समजणार आहेत. पंधरा ऑगस्टपूर्वी विभागामार्फत जमा असलेली वैद्यकीय बिलांची संख्या तसेच लागणारी रक्कम याबाबत माहिती मागविण्यात आलेली होती. त्यानुसार ही सर्व बिले ऑनलाईन करण्यासाठी विभागामार्फत मान्यता देण्यात आलेली आहे. शासनामार्फत जे नियम ठरवून देण्यात आलेले आहेत त्यानुसार तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी सर्व कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये ही वैद्यकीय बिले मंजूर होऊन रक्कम देण्यात येईल. थकीत असलेली बिले देत असताना महिन्याला लागणारे वेतन यासाठी निधी कमी पडू नये हे पाहण्यात यावे. त्याबाबत किती निधी लागतो हे सुद्धा लवकरात लवकर कळविण्याचे निर्देश वित्त विभागामार्फत देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.